नमस्कार मंडळी, पावट्याची शेंग दाखवले तुम्हाला. आणखी त्यातले जे दाणे आहेत त्याची आपण आज रस्सा भाजी करणार आहोत पावट्याची. आणि अतिशय चविष्ट भाजी लागते. पावट्याच्या शेंगा सोलून दाणे काढून ते उकडवून घेतलेले आहेत, 2 शिट्ट्या दिल्या आहेत कुकरला. आणि बटाट्याचे उकडवून मोठ्या मोठ्या फोडी केलेल्या आहेत. ह्या पद्धतीने करून बघा, फार अप्रतिम भाजी होते. याच्याबरोबर भाकरी पोळी काहीही छान लागतं, भातसुद्धा छान लागतो. आणि कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण आता घालतोय मोहरी, हिंग, जिरं, बेसिक फोडणी आहे आपली जी नेहमी असते ती. आणखीन हळद घालायची थोडी, कढीपत्ता घातला आहे. पावट्याला एक स्वतःचा छान स्वाद असतो, त्याच्यामुळे खूप प्रमाणामध्ये याच्यामध्ये मसाले घालायचे नाही आहेत आपल्याला. बटाट्याच्या फोडी घातल्या आहेत ज्या उकडवून थोड्याशा मोठ्या केलेल्या आहेत, चिरून घेतलेल्या आहेत. आणि तुम्ही बघत असाल फार टेम्पटिंग, फार चविष्ट भाजी लागते ही. नक्की करून बघा आणि पटकन होणारी भाजी आहे, काही जास्त त्याला वेळ लागत नाही. आणि शिजवून घेतल्यामुळे ती जास्त लवकर होते आणि बाधत नाही, कारण कच्चा राहिला तर पावटा पोटाला त्रास देऊ शकतो. तर त्याच्यामुळे शिजवून घ्या, त्याच्यामुळे अगदीच भाजीला कमी वेळ लागतो. लाल तिखट घातलं आहे आपण, थोडासा गोडा मसाला घातला आहे मी. वाटण वगैरे हा जो प्रकार आहे तो मी वापरलेला नाही आहे. बेसिक जशी छान भाजी, साधी भाजी करतो आपण त्या प्रमाणात घेतलं. थोडंसं काश्मीरी लाल तिखट घातलं आहे, ज्याच्यामुळे तिखट भाजी होणार नाही, पण भाजीचा रंग खूप छान येईल. आणि तुम्ही बघत असाल की जसं मी ढवळेन त्याचा कलर फार सुंदर येणार आहे. मीठ घातलेलं आहे चवीपुरतं. मी हे म्हणजे जे खडा मिठाचं पावडर असते तर ते मीठ मी वापरते, सैंधव मीठ, त्याच्यामुळे थोडंसं किंचित हे खारट कमी असतं, थोडं जास्त घालावं लागतं. गूळ घातलेला आहे आणि आता तुम्ही बघितलं असेल ढवळल्यावर काय सुंदर कलर आला आहे. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं आधी मी पावट्याचंच पाणी घातलेलं आहे शिजतानाचं, आणि आता पावटा घालते. बाकी काहीही याच्यात वापरलेलं नाही आहे, कुठलंही वाटण वापरलेलं नाही आहे, याच्यामध्ये कांदा लसूण काहीच नाही आहे. श्रावण महिन्यात बरेच वेळेला किंवा चातुर्मासात लोकं कांदा लसूण खात नाहीत, तर अशा वेळेला या भाज्या आपल्याला नक्की उपयोगी पडतात आणि छान लागतात चवीला आणि कमी वेळात होतात. तर हिला एक 5 मिनटं दणदणून वाफ आणली की आपली ही भाजी तयार आहे. वरून तुम्ही गार्निशिंगला कोथिंबीर घालू शकता, मी नाही घातलेली आहे, माझ्याकडे नव्हती म्हणून. आणि आता दुसरी जी शेंग आहे ही राजम्याची शेंग आहे, त्याचेसुद्धा दाणे काढून ह्या प्रकाराने दाणे लागतात. ओला राजमा आहे हा.
कडधान्यांमध्ये असतो तो वाळवलेला असतो. तर ह्याला मात्र मी वाटण वापरणार आहे. आणि कारण राजमा किंवा कुठल्याही पंजाबी भाज्या जर आपल्याला करायच्या असतील तर त्याला थोडं बेसिक वाटण आपल्याला वाटावं लागतं. तर ह्या प्रकारचं वाटण मी करून ठेवते नेहमी. त्याच्यामध्ये मी घेतलेलं आहे कांदा, टोमॅटो, आलं, लसूण आणि थोड्याशा लाल मिरच्या, असं मी सगळं ते परतून मिक्सरमधनं फिरवलेलं आहे. आणि आता हे वाटण राहतंसुद्धा महिनाभर तुम्ही करून ठेवलं तर ते छान राहतं. श्रीखंडाचे आपले जे डबे असतात त्याच्यात मी थोडं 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 प्रमाणात असे 2-3 डबे करते की एका वेळेला एक डबा काढला की ते करता येतं. आणि नेहमीप्रमाणे कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे, त्याच्यात मोहरी तडतडायला ठेवलेली आहे, हिंग घातलेला आहे. आणि ही राजम्याची म्हणजे ओल्या राजमा जो असतो त्याची उसळ पण खूप छान लागते. हळद घातलेली आहे. आणि हे वाटण अगदी थोडं लागतं, खूप असं काही आपल्याला फार म्हणजे करायचं नाही आहे. तर एक 2 ते 2.5 चमचे हे वाटण लागणार आहे. अर्धा किलो शेंगा होत्या, त्यातनं दाणे काढून एक साधारण 300 ग्रॅम दाणे माझ्या हातात आलेले आहेत, पाव किलो ते 300 ग्रॅममध्ये. आणि त्याचीच आपण ही भाजी करतोय. आणि हा मसाला मी छान परतवला आहे. ह्याच्यामध्ये मी तिखट, मी म्हटलं ना लाल मिरच्या, बेडगी मिरची वापरलेली कलरपुरती मसाल्याला, त्याच्यामुळे तिखट मसाला नाही आहे हा, त्याच्यामुळे मी तिखट घातलेला आहे. थोडासा गरम मसाला वापरते याच्यासाठी, गोडा मसाला नाही वापरणार आहे, कारण पंजाबी भाज्यांना किंवा उसळींना थोडासा गरम मसाल्याची टेस्ट चांगली वाटते. मसाल्यात कुठलेही मी गरम मसाले वापरले नव्हते, मीठ घातलेलं आहे. मसाल्यामध्ये फक्त कांदा, त्याच्यानंतर लसूण, आलं आणि टोमॅटो आणि थोड्याशा बेडगी लाल मिरच्या होत्या, एवढंच बेसिक वाटण होतं. आणि हा मसाला मी छान परतवणार आहे. आणि त्याच्यानंतर राजमा पण आपण उकडवून घेतलेला आहे आणि त्या राजम्याच्या पाण्यासकटच मी ते टाकणार आहे की त्याचं न्यूट्रिशन व्हॅल्यू जे असतं पाण्याचं, पाणी आपल्याला गाळायचं वगैरे नाही आहे, तेवढा रस्सा भाजीला लागतो, अगदी ड्राय भाजी चांगली लागत नाही. आणि तुम्ही बघितलं असेल तर मसाला छान एक 3 ते 4 मिनटं छान मी परतवला आहे. आणि आता याच्यात मी हा राजमा घालते आणि ही पण अगदी कमी वेळात होणारी भाजी आहे. तर अशा प्रकारच्याच 2 भाज्या मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. एक पावटा बटाटा रस्सा दाखवला आहे आणि राजमाचा रस्सा दाखवला आहे. थोडं रस्सा भाजी असेल तर खायला पण आपल्याला अगदी कोरडं होत नाही, डब्याला तुम्ही कॅरी करू शकता. भात याच्याबरोबर छान लागतो, नान चांगले लागतात, रोटी, पराठे, पोळी कशाबरोबरही भाजी छान लागते. आणि याला गार्निशिंगला कोथिंबीर वापरले, तुम्ही बघत असाल तर. आणि आपली ही पण भाजी तयार आहे. तर नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.